नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. भव्य दिव्य असे श्रावण केसरी हे मैदान संपन्न झाले. या मैदानात एकूण ब्याण्णव गट पळाले व आठ सेमी झाले. या मैदानाचा फायनलचे मानकरी वेगाचा शेवट सर्जा व कारुंडे एक्सप्रेस चिक्या हे ठरले. याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका कॉकटेल याचा गुलालाचा संघर्ष संपला व गुलालाचा मानकरी झाला. कॉकटेल हा गट क्रमांक चौदावरती पळाला व कॉकटेलची गाडी सामन्यात उतरली होती. कॉकटेल व मोरदरीचा हरण्या एकाच गटात होते व दोघात सामना झाला होता. त्यानंतर कॉकटेल सेमी तीनमध्ये तास क्रमांक सातवरती होता. या सेमीमध्ये कॉकटेल सेमी पास झाला व गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरुळी. व फायनलला तास क्रमांक एक वरती पब्लिकने कॉकटेल पळाला, पण कॉकटेलची गाडी फॉल झाली व कॉकटेल हा उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. कॉकटेलचा गुलाल झाला, पण कॉकटेलचा गुलाल ज्या नंदीमुळे झाला, ज्या नंदीने कॉकटेलला साथ दिली त्या नंदीचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. तर तो नंदी कोणता? तर तो नंदी आहे मित्रांनो मल्हार. तर मल्हार हा नंदी कुठला आहे? मित्रांनो, मल्हार हा नंदी राजेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील आहे व हा नंदी मैदानात कोणाच्या नावाने पळतो? तर हा नंदी मैदानात श्री नवखंडेनाथ प्रसन्न कुमारी आरोही करण साहेब गुणावत, जालना राजेवाडी बदनापूर या नावाने हा नंदी मैदानात पळतो. हा नंदी शंकरपटातील खूप टॉपचा नंदी आहे. जिथं जाईल तिथे एक नंबरचा मानकरी होतो. हा नंदी नामांकित बैलांसोबत शंकरपटात पळालेला आहे. लखन, अर्जुन, बब्या, अमरावतीचा महाराज असे अनेक नामांकित शंकरपटातील नंदी सोबत हा नंदी पळालेला आहे. हिंगोली एक्सप्रेस माऊली हा शंकरपटातील खूप नामवंत नंदी आहे. जाईल तिथे नंबर करतो व एक खूप टॉपचा नंदी आहे. कॉकटेलची खूप मैदानात सेमीला हार झाली, पण या मैदानात कॉकटेल सेमी पास झाला व गुलालाचा मानकरी झाला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, इथून पुढे आपला कॉकटेल गुलालात राहील का, नंबर एक करील का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैलगाडा शर्यतीतील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील.